मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Shiv Sena पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सातपूर विभाग प्रमुख श्री वैभव ढिकले यांच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सातपूर विभागातील शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री वैभव ढिकले यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील गुरुदत्त मंदिर परिसरामध्ये आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेना पक्ष व अशोका मेडिकेअर आणि सिप्ला ब्रीथ फ्री यांचे सहकार्य लाभले होते. या कार्यक्रमाचे आयोजन गुरुदत्त दत्त मंदिर अशोकनगर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे उपनेते दत्तानाना गायकवाड, महिला जिल्हा प्रमुख स्वाती पाटील, शाखा प्रमुख हर्षल आहेर, शिवसेना पदाधिकारी सुभाष गायधनी, डॉक्टर सौ ऋषाली सोनवणे, मंगला पवार, किशोर निकम, नरेश सोनवणे, योगेश जाधव, पंकज निकम, राहुल भावले, मयूर जुन्नरे, राहुल महाले, आदित्य गुंबाडे, विशाल शुक्ला तसेच शिवसैनिक, नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. विशेष सहकार्य अशोका मेडिकलचे डॉक्टर संयोग हेडा आणि डॉक्टर हर्षदा तळेगावकर व सर्व डॉक्टर तसेच शिवसेना पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभल्याचे विभाग प्रमुख वैभव ढिकले यांनी सांगितले.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण नाशिक शहरामध्ये भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. आज प्रभाग क्रमांक दहा सातपूर विभाग या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सगळं एक संपूर्ण मी शहरभर फिरत असताना एक आनंदमय वातावरणामध्ये सर्व आरोग्य शिबिर होत आहे. खरं तर बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिलेली, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या ऐंशी टक्के समाजकारणातूनच हे असे उपक्रम आपण सर्व सामान्य नागरिकांसाठी घेत असतो. आणि आमचं कर्तव्य आहे की या सर्व सामान्य नागरिकांपर्यंत पक्षाची पूर्ण भावना, पक्षाचे पूर्ण विचार पोहोचवण्याचे. त्याच
आज सत्तावीस चार दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून अ, अशोका अशोका मेडिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आणि शिवसेना या संयुक्त विद्यमाने आज आपण हे शिबिर ठेवलं होतं. त्या शिबिरात चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला आणि एक सी पी आर एक पद्धत आहे ती आम्हाला सुद्धा माहीत नव्हती.
अटॅक आल्यावर काय केलं गेलं पाहिजे याच्या आधी, त्या पद्धतीला सुद्धा बऱ्याच लोकांनी करून पण बघितलं डेमो, चांगला रिस्पॉन्स मिळाला. तर आमच्या वहिनी तुषारीताई वहिनी यांनी पण आम्हाला याच्या अगोदर बी बऱ्याचशा शिबिराची मार्गदर्शन केले, त्यांना बघून आम्ही हे मार्गदर्शन शिकलेलो आहे. आणि आज वेळात वेळ काढून आमचे महानगर प्रमुख प्रथमेश भाऊ गीते यांचाही आम्हाला वेळ लाभला, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि माझा सर्व मंडळीचा आणि सर्व जनतेला आव्हान आहे का या शिबिराचे आयोजन केले असून तर तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.